नमस्कार, आज आहे अमेरिकेमधला काळा Friday, black Friday. Black फ्रायडेच्या दिवशी काय करतात? शॉपिंग. का करतात? कारण की असते खूप सारी सूट. आणि खूप सारी सूट का असते? कारण की इथे आहे thanks giving. तर हे जे स्टोअरवाले असतात ना, ते thank you म्हणून तुम्हाला खूप सारी सूट देतात आणि त्या सूटचा फायदा घेण्यासाठी हजारो लोक शॉपिंग करण्यासाठी जातात. मी ज्यावेळेस नवीन नवीन अमेरिकेमध्ये आली होती त्यावेळेस ना खूप खूप शॉपिंग करायचे, पण आता असं झालं की आता काही राहिलंच नाही आहे शॉपिंग करण्यासारखं. सो आम्ही खूप काही असं जात नाही शॉपिंग करायला. मागच्या चार पाच वर्षामध्ये तर गेलोही नाही आहे. ऑनलाईन ऑर्डर करतो जर काही हवं असेल तर. यावर्षी तर आम्ही ऑनलाईन पण फार काही ऑर्डर केलं नाही, पण म्हटलं चला यावर्षी तुम्हाला दाखवते की आमच्या इथे ह्युस्टनमध्ये एक मॉल आहे, तिथे कुठल्या प्रकारची सूट मिळते, कशावर मिळते, किती स्वस्त वस्तू तुम्हाला मिळतात. तर मी आणि अंश पोहोचलो के टी मिल्स नावाच्या एका मॉलमध्ये. हा एक खूप मोठा मॉल आहे ह्युस्टनमधला आणि इथे तुम्हाला ऑलमोस्ट सगळ्या प्रकारच्या ब्रँड्सची दुकानं मिळून जातील. प्रत्येक दुकानामध्ये पन्नास, साठ, सत्तर टक्क्यांपर्यंत सूट चालली होती. काही दुकानांमध्ये थोडी कमी होती. तर Old Navy is also very well known store in U S. तर त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो, तिथे पन्नास टक्के ऑफ चालू होतं, काहीही घ्या. पण तिथे ना त्यांच्या या पजामा पॅन्ट्स होत्या ज्या ओरिजिनल पंचवीस डॉलरला आहे, पण आज ब्लॅक फ्रायडेच्या निमित्ताने फक्त पाच डॉलरला होत्या. सो मी पण त्या दोन उचलल्या. त्यानंतर अंशला बॅगी जीन्स पाहिजे होती, त्यामुळं तो बॅगी जीन्स शोधत होता. तर त्याला एक बॅगी जीन्स मिळाली चांगली डीलमध्ये, फिफ्टी पर्सेंट ऑफ होतं. नंतर लागलो आम्ही अशा भल्या मोठ्या लाईनमध्ये. मी ब्लॅक फ्रायडेला शॉपिंग करणं का बंद केलं आहे? कारण की अशा भल्या मोठ्या लाईन असतात आणि तुम्ही अर्धा अर्धा एक एक तास त्या लाईनमध्ये उभे असता फक्त चेकआउट करण्यासाठी. मी चार वाजता लाईनमध्ये लागली होती, अराऊंड चार पंचवीसला मी त्या दुकानातून बाहेर पडली आहे. पंचवीस मिनिट मी त्या लाईनमध्ये उभी होती चेकआउटसाठी. त्यानंतर आम्ही मॉलमधले वेगवेगळे शॉप्स बघत होतो आणि सगळ्याच ठिकाणी भरपूर सूट चालू होती. अमेरिकेमध्ये कुठल्याही ब्रँडेड वस्तूंची जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर Thanksgiving is the best time. आम्ही आहोत आत्ता अडिदास नावाच्या स्टोअरमध्ये. आता अडिदास तर सगळ्यांनाच माहिती आहे. इथले जे शूज होते ना, साठ टक्के ऑफ चालू होतं, म्हणजे शंभरचा शूज चक्क तुम्हाला चाळीस डॉलरमध्ये मिळत होता, which is pretty crazy. त्यानंतर आम्ही गेलो गॅप नावाच्या दुकानामध्ये. इथे पन्नास ते साठ टक्के ऑफ चालू होतं. आता ब्रँडच्या नावाखाली ना कोणतेही आणि कसेही क्वालिटीचे कपडे ते खूप महाग विकतात. तुम्ही ते बघू शकता, हा ऐंशी डॉलरचा ड्रेस आहे, ज्याला मी दहा डॉलर पण देणार नाही अशा क्वालिटीचा तो होता, पण त्याच्यावर पन्नास टक्के ऑफ चालू होतं तर लोकं घेत होती. त्याशिवाय अंशला पाहिजे होती एक हुडी, जी गॅपमध्ये त्याला मिळाली आणि तीही आम्ही पन्नास टक्के ऑफवरती घेतली, चाळीसची वीस डॉलरला मिळाली. आणि याच दुकानाच्या ज्वेलरीच्या सेक्शनमध्ये मला मिळालं चक्क मंगळसूत्र, चक्क काळ्या मण्यांचं मंगळसूत्र तुम्ही इथे बघू शकता. ऑफकोर्स ते अमेरिकन दुकान आहे, त्यांनी जस्ट नेकलेस म्हणून तिथे सेलला ठेवलेलं, पण ते आपण मंगळसूत्र म्हणून वापरू शकतो.